मविआ म्हणजे मला विसरा आता अशा आशयाचा एक व्हिडिओ आम्ही केला होता ज्याला तुम्ही प्रचंड प्रतिसाद दिला होता. आमचं म्हणणं खरं ठरतंय. जनता विसरत चाललेल्या या आघाडीमधले उबाठा सेना आणि congress यांच्यातला कलगीतुरा काही संपत नाहीये. दोघांनाही जनतेशी काही देणं घेणं नव्हतं, केवळ वैयक्तिक स्वार्थ महत्त्वाचा होता हे आपण निवडणुकीच्या आधी पाहिलेलं आहे. आता हेच दोन्ही पक्ष विधानसभा आणि विधान परिषदेमधील विरोधी पक्षनेतेपदासाठी भांडत आहेत. विधानसभेत सपाटून मार खाल्ल्यावरही दोन्ही पक्ष एकमेकांवरती कुरघोडी करण्याचं राजकारण त्यांचं सुरू आहे. म्हणजे कमाल आहे की नाही. आधी संविधान धोक्यात असल्याचं फेक नॅरेटिव्ह सेट करायचं, त्यावर कडी करायची ती मुस्लिम मतं मिळवण्यासाठी नोमानींना साथ घालून, ते कमी पडतंय म्हणून मराठा आरक्षणाची फोडणी आहेच. इतकं सगळं होऊनही काही होत नाही म्हटल्यावरती लाडक्या बहिणीलाही या लोकांनी राजकारण करण्यासाठी मध्ये टाकण्याचा प्रयत्न केला आणि मग मीच मुख्यमंत्री होणार या आविर्भावात uddhav thackeray, nana patole आणि जयंत पाटील अगदी गुडघ्याला बाशिंग बांधून बसले होते. मतदार मात्र हे सगळं शांतपणे पाहत होता आणि अपना टाइम आएगा असं म्हणत वीस नोव्हेंबरपर्यंत यांचे सारे खेळ पाहत होता. वीस नोव्हेंबरला याच मतदार राजाने टायमिंग अचूक साधलं आणि मविआचा सारा खेळ पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे कोसळला. तेवीस तारखेला निकाल आले आणि मविआ गपगार झाली आणि मग ईव्हीएम हॅकिंगचा मुद्दा आला आणि त्याचं रान माजवण्याचा प्रयत्न झाला. मात्र इलेक्शन कमिशननेच तो डाव हाणून पाडला. विरोधी पक्षनेतेपदी लागणाऱ्या किमान जागा सुद्धा मविआला जिंकता आल्या नाहीत आणि पानिपत झालं असलं तरीही आपणच बाजीराव असल्याच्या नादात आता ते एकमेकांविरोधात रान उठवतायत. असो, पण आता पहा, म्हणजे विधानसभेसाठी उबाठाने दावा केला तर विधान परिषदेसाठी विरोधी पक्षनेते पदावरती congress दावा करणार आहे हे नक्की झाल्याच्या बातम्या सुद्धा आता ऐकायला येत आहेत. तशा हालचाली सुरू झाल्याची बातमीही दैनिक लोकमतनं दिली आहे. गेल्या सरकारमध्ये विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद काँग्रेसकडे होतं. विजय वडेट्टीवार यांच्या हाती हे पद होतं, तर विधान परिषदेत अंबादास दानवेंच्या रूपात उबाठाचं वर्चस्व पाहायला मिळत होतं. आता मात्र तुला नाही तर मला ते मिळालंच पाहिजे असा बालहट्ट हे दोन्ही पक्ष करताना पाहायला मिळत आहेत. विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्यावरही या दोघांनाही कसलीच उपरती झाली नाहीये हे त्यांच्या कृतीतनं पाहायला मिळतंय. राष्ट्रवादी शरद पवारांची तर बात न्यारीच आहे. त्यांना कुठे कोणीही असलं तरी काहीही फरक पडत नाही. विधान परिषदेत उद्धव सेना आणि काँग्रेसचे आठ आणि सात असे सदस्य आहेत. राष्ट्रवादी पाच सदस्यांवरती आहे, त्यामुळे ते रेसमध्ये नाही आहेत. त्यामुळे रस्सीखेच उबाठा आणि काँग्रेसमध्ये आहे. दुसरीकडे विरोधी पक्षनेतेपद आमच्याकडेच राहील असं विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे म्हणाले. तर काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांच्या मते आधी फडणवीस विरोधी पक्षनेतेपद द्यायला विधानसभेत तयार आहेत का ते आधी विचारात घेतलं घेतलं पाहिजे आणि मग आमच्या गटनेत्याचा निर्णय दिल्लीश्वर करतील आणि तोच चेहरा विरोधी पक्षनेता म्हणून विधानसभेत पाहायला मिळेल.
म्हणजे नवरीचा पत्ता नाही आणि नवरदेव पोचले लग्न मंडपात असा काहीसा प्रकार या निमित्ताने पाहायला मिळतोय. राहुल नार्वेकरांची विधानसभा अध्यक्षपदी नुकतीच निवड झाली आहे. त्यांना याबाबत विचारलं असता आपल्याकडे असा कोणताही प्रस्ताव विरोधकांकडून आला नाही असं त्यांचं म्हणणं आहे. राजकारण हे नेहमी संख्याबळावरती खेळलं जातं. mahayuti त ज्यांची संख्या जास्त त्यांचा मुख्यमंत्री झाला आणि खातेवाटप सुद्धा जवळपास निश्चित झालंय. अशात महाविकास आघाडीची मात्र तुला नाही मला घाल कुत्र्याला असं करताना पाहायला मिळते. सोळा डिसेंबरपासून राज्याचं पहिलं हिवाळी अधिवेशन सुरू होतंय. अशात हिवाळी अधिवेशनात याबाबत ठोस निर्णय घेण्यात येणार असल्याचं काँग्रेसचं म्हणणं आहे. एकंदरीतच मविआच्या नेत्यांना आधी मुख्यमंत्रीपदाची स्वप्न पडली आणि मीच मुख्यमंत्री यावर तीनही पक्षाचे नेते दावा करत होते. आता सपाटून मार खाल्ल्यावरती सुद्धा विरोधी पक्ष नेतेपदावरून मविआत जोरदार रस्सीखेच असल्याचं पाहायला मिळतंय. विरोधी पक्ष नेतेपद मुख्यमंत्री devendra fadnavis देणार का? दिल्यास कौन बनेगा विरोधी पक्षनेता? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया gheun taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.